Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहराच्या भविष्यातील वाहतूक व्यवस्थेचा विचार करून तत्कालीन राज्यमंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर शहरात दोन उड्डाणपूल मंजूर केले होते. सदर सोमपा अधिकारी वर्गाने उड्डाणपूल भूसंपादन प्रक्रिया फारच संथगतीने राबवली आणि ती अद्यापही पूर्ण केली नव्हती. नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आयुक्त व प्रशासक म्हणून आले आणि शहरातील महत्त्वाच्या कामांना गती मिळाली. आमदार विजयकुमार देशमुख यांनी उड्डाणपुलासंदर्भात एक एप्रिल रोजी आयुक्त डॉक्टर ओंबासे आणि राष्ट्रीय महामार्ग अधिकारी वर्गासोबत पहिली आढावा बैठकीत भूसंपादन प्रक्रिया व प्रत्यक्ष उड्डाणपूल कामास सुरुवात करण्यासंबंधी सूचना केल्या आणि त्याप्रमाणे आयुक्तांनी कार्यवाही केली. बुधवारी सोलापूर महानगरपालिका आयुक्त दालनात आमदार विजयकुमार देशमुख यांनी आयुक्तांसोबत उड्डाणपूल कामासंदर्भात दुसरी बैठक घेऊन उड्डाणपूल भूसंपादन आणि इतर आढावा बैठक घेतली. मे अखेरपर्यंत या उड्डाणपुलाचे भूसंपादन होऊन उड्डाणपूल निर्मितीसाठी निविदा काढण्यात येईल असे आयुक्तांनी आमदारांना सांगितले. एकंदरीत आमदार विजयकुमार देशमुख व कर्तव्यदक्ष आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यामुळे वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या उड्डाणपूल कार्यास गती प्राप्त झाली आहे. सोलापूर शहरवासियांचा महत्त्वाकांक्षी उड्डाणपूल कार्यास यंदाच्या वर्षी प्रारंभ होईल.